माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
जवळजवळ सहा ॲक्सिडेंटमध्ये माणसं मेले, त्या चार शाळेचे विद्यार्थी आहेत आणि दर वर्षाला अपघाताची मालिका झालेला आहे. ती रस्ता नसून एक मृत्यूचा रस्ता तयार झालेला आहे. तरी सकाळी आम्ही पोलीस कमिशनरला भेटलो, आता कलेक्टरला भेटलो, परवा दिवशी आपल्या महापालिकेच्या आयुक्तांना भेटू. जर एका महिन्याच्या आत या अपघातासंबंधी सरकारने उपाययोजना केली नाही, प्रशासनाने उपाययोजना केली नाही, तर प्रचंड आंदोलन आम्ही उभं करण्याचा निर्णय घेतलेला आहे. इतकंच नाही, ज्या पद्धतीनं विजापूरचा रस्ता तुम्ही बाहेरनं घेऊन गेला, त्यामुळे बरेचसे अपघात आज गावाच्या बाहेरनं गेलेले आहे. परस्पर विजापूरला जातात गाड्या, त्या मार्गे बँगलोरला जातात. तर हैदराबाद विजापूर होणं हे अत्यंत गरजेचं असताना त्यासंबंधी अजून सरकारचे डोळे उघडलेले नाही आहे. आम्ही महिनाभर सरकारला मुदत देत आहे. याच्यामध्ये ताबडतोबीनं सिग्नलची दुरुस्ती, रस्त्यावर तुम्ही स्पीड ब्रेकर एक न बसवता सलग सात आठ स्पीड ब्रेकर बसवा, त्याच्यावर मर्यादा येईल आणि कोणत्याही परिस्थितीत जड वाहनं महाल वाहतूक करणारे त्या रस्त्यावरून बंदी घाला अशी आमची मागणी आहे. प्रशासन विचार करतो असं म्हणलेलं आहे. महिनाभर वाट बघतो, नाही झालं तर आम्ही आंदोलनाला सुरुवात. सुद्धा सिग्नल बंद आहे. आता तत्कालीन आयुक्त माने साहेबांनी बावीस एक दोन हजार तेवीसला जी आर काढलं आणि त्यांनी सांगितलं सकाळी सहापासून रात्री नऊपर्यंत जड वाहतूक आणि माल वाहतूक हे दोन्ही रस्त्यावर बंद असतील.